नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये बॅचलर ऑफ फार्मसी B.Pharm किंवा Pharm D doctor of pharmacy या ॲडमिशन प्रोसेसमध्ये CAP Round 2 अर्थात दुसरी प्रवेश फेरी जी आहे त्यासाठी Option Form भरणं सुरू होत आहे. आणि CAP Round 2साठीची जी सीट वॅकेन्सी आहे, अर्थात कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी किती जागा शिल्लक आहेत याची देखील माहिती या ठिकाणी CET सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. अर्थात CAP Round 2ला Option Form भरत असताना काही महत्त्वाच्या सूचना असतात, शिवाय जे सीट वॅकेन्सीच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये जे डाऊट असतात त्या सगळ्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी तुम्हाला CET सेलच्या ॲडमिशन पोर्टल 2025-26मध्ये टेक्निकल एज्युकेशन B.Pharmचं जे पोर्टल जिथे आपण रजिस्ट्रेशन केलेलं फॉर्म भरलेला त्या वेबसाईटवरती आल्यानंतर डॅशबोर्ड अर्थात 3 हॉरिझॉन्टल लाईन आहेत त्याच्यावरती क्लिक केल्यावर तुम्ही आता इथे बघू शकता जे इम्पॉर्टंट लिंक नावाची टॅब आहे त्यामध्ये बघू शकता provisional vacancy for CAP Round 2 अर्थात दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी ज्या काही सीट वॅकेन्सी आहेत, रिक्त जागा, त्याची PDF या ठिकाणी ओपन होईल. ओपन असा ऑप्शन दिसतो, याच्यावरती टॅब करून ठेवा आणि डाउनलोड लिंक म्हणा, एक PDF file download होईल आणि ती PDF file open केली तर तुम्हाला महाराष्ट्रातले जे काही वेगळे वेगळे फार्मसीचे आणि फार्म डीचे, B.Pharm आणि फार्म डीचे कॉलेज आहेत त्या कॉलेजमध्ये कोणत्या कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत त्याची माहिती दिलेली आहे. आता लक्षात ठेवा, 60 जागा असतात काही कॉलेजमध्ये, जर इंटेक 100 असेल काही ठिकाणी जास्त जागा असतात, पण ज्या जागा आहेत त्यांचं प्रत्येक कॅटेगरी वाईज पर्सेंटेजनुसार डिवायडेशन देणं पॉसिबल नसतं, म्हणजे प्रत्येक कास्ट कॅटेगरीला तिथं जागा अवेलेबल राहीलच असं नाही. त्यामुळे एखाद्या कॉलेजमध्ये तुमच्या कॅटेगरीची जागा इथं दाखवत नसेल, मात्र तुम्हाला ते कॉलेज पसंती क्रमामध्ये टॉप प्रायोरिटीला आहे आणि तुम्हाला तिथं प्रवेश घ्यायचाच आहे तर ते तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये कॉलेज ठेवा, कारण काही फॅक्टर्स आपल्या हातामध्ये नाही आहेत. जसं की काय, काही विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं असतं आणि दुसऱ्या राऊंडला जर त्या विद्यार्थ्याची बेटरमेंट झाली तर कदाचित त्या कॉलेजला तुमच्या कॅटेगरीची जागा अवेलेबल होऊ शकते. जे फॅक्टर आपल्या हातामध्ये नाही आहेत त्याचा जास्त न विचार करता तुम्हाला जे कॉलेज हवं आहे ते तुम्ही ऑप्शन फॉर्ममध्ये टाकणं गरजेचं आहे. अर्थात जे विद्यार्थी CAP Round 2साठी बेटरमेंट करून आलेले आहेत, म्हणजे मागच्या कॅप राऊंडमध्ये मिळालेले कॉलेज not freeze betterment केले आणि आता ज्यावेळेस तुम्ही CAP Round 2साठी Option Form भरता तर त्यावेळेस ते तुम्हाला विचारेल की तुम्हाला अगोदरचे प्रेफरन्स होते ते तसेच ठेवायचे आहेत की चेंज करायचे आहेत, तर तुम्ही ते चेंज देखील करू शकता. आणि त्या ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्ही कॉलेज कमी करू शकता, ॲड करू शकता. आणि लक्षात ठेवा, जे मागच्या वेळेस मिळालेलं कॉलेज होतं ते कॉलेज तोपर्यंत हातामध्ये राहणार आहे जोपर्यंत एखादं नवीन कॉलेज तुम्हाला मिळत नाही. आणि त्या ऑप्शन फॉर्मच्या लिस्टमध्ये बाय डिफॉल्ट मागच्या वेळेस मिळालेलं कॉलेज आहे ते त्या यादीमध्ये आपोआप येत असतं. आणि CAP Round 2साठी Option Form हे सुरू होत आहेत आजपासून. ठीक आहे, तुम्ही इम्पॉर्टंट डेट शेड्यूलमध्ये गेल्यानंतर बघू शकता की CAP Round 2चे Option Form सुरू झालेले आहेत. आणि हे कुठे भरायचे, जशा पद्धतीनं CAP Round 1साठी आपण Option Form भरलेला, सिमिलरली तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये CAP Round 2साठी Option Form भरायचा आहे. तर 8 ऑक्टोबरपासून ते 10, 8, 9 आणि 10 हे 3 दिवस तुम्हाला आता Option Form भरायचा आहे CAP Round 2साठी. यासाठी तुम्हाला रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन, अर्थात विद्यार्थ्याचं तुमचं ऑलरेडी रजिस्टर्ड लॉग इनमध्ये तुमचा ईमेल ID, password या गोष्टी टाकायच्या आहेत आणि लॉग इन करून Option Form भरायचा आहे. Centralise admission process, technical education, त्यामध्ये B.Pharm आणि अशा पद्धतीनं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला CAP Round 2साठी Option Form हा भरायचा आहे. अजून इथे हा पर्याय दाखवत नाही आहे. डॅशबोर्डवरती एकदा आपण बघूया. तर लक्षात ठेवा, विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये CAP Round 2साठी Option Form भरण्याचा पर्याय अवेलेबल होईल. अजून तरी या ठिकाणी पर्याय तो दाखवत नाही आहे. आज दुपारच्या पुढे तो ऑप्शन सुरू होऊ शकतो. ठीक आहे. आणि लक्षात ठेवा, Option Form भरत असताना जे कॉलेज हवं आहे त्याच कॉलेजची नावं टाका. आणि लक्षात ठेवा, भलेही CAP Round 1मध्ये तुमचं कॉलेज हे ॲटोफ्रीज झालं नसेल, दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचं असेल म्हणून तुम्ही बेटरमेंट करून दुसऱ्या राऊंडला आलाय, पण लक्षात ठेवा, दुसऱ्या राऊंडला जर तुमची बेटरमेंट झाली नाही तर दुसऱ्या राऊंडला मागच्या पहिल्या कॅप राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे ॲटोफ्रीज होऊ शकतो जर ते पहिल्या तीनपैकी असेल. मी जे सांगितलेलं आहे ना, बदललेले नवीन नियम, दुसऱ्या कॅप राऊंडला पहिले 3 कॉलेज, तिसऱ्या कॅप राऊंडला पहिले 6 कॉलेज, चौथ्या कॅप राऊंडला मिळेल ते कॉलेज. तर भलेही आत्ता तुमचं कॉलेज ॲटोफ्रीज झालं नसेल पण ते दुसऱ्या कॅप राऊंडवेळी ॲटोफ्रीज होऊ शकतं जर त्या कॉलेजचा क्रमांक पहिल्या 3पैकी, तिसऱ्या राऊंडला पहिल्या 6पैकी असेल तर ते याआधी ॲटोफ्रीज झालं नसेल तरी आता ॲटोफ्रीज होऊ शकतं. आणि अगोदरचं कॉलेज तोपर्यंत हातामध्ये राहतं जोपर्यंत तुम्हाला कुठलंही नवीन कॉलेज मिळत नाही. तर अजून तरी मला इथे Option Form भरायचा पर्याय आलेला नाही आहे, अवेलेबल आलेला नाही आहे. तुम्ही लॉग इन करून चेक करत राहा. CAP Round 2साठी तुम्हाला Option Form भरायचा पर्याय डॅशबोर्डवरतीच अवेलेबल होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, डॅशबोर्डवरतीच Option Form भरण्याचा पर्याय अवेलेबल होणार आहे. अगदी CAP Round 1साठी जशा पद्धतीनं Option Form भरला त्या पद्धतीनं. ओके. आणि इन्स्टिट्यूट लेवल राऊंड काय आहे तर लक्षात ठेवा, यापूर्वी इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी तुम्हाला त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रत्येक कॉलेजचा वेगळा वेगळा Option Form भरायला लागायचा, पण आता कॉलेजेसने तसं केलेलं नाही आहे. इन्स्टिट्यूट लेवल राऊंड अर्थात कॉलेज लेवलच्या ज्या रिक्त जागा असतील त्यादेखील विद्यार्थी स्वतःच्या CET सेलच्या लॉग इनमध्ये भरू शकतो. त्याबाबत सविस्तर व्हिडिओ 1-2-3 दिवसामध्ये ह्या पुढच्या आठवड्यामध्ये बनवला जाईल. होप सो दिलेली माहिती आवडली असेल. लॉग इन करून चेक करत राहा. I think त्या ठिकाणी पर्याय अवेलेबल होऊन जाईल. साधारणपणे 10-11 वाजेपर्यंत 11:30पर्यंत तरी येऊ शकतो. तुम्ही लॉग इनमध्ये चेक करत राहा. CAP Round 2साठी Option Form सुरू होतील. ठीक आहे, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी B.Pharmला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.